महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे सेनगाव तालुक्यातील टळणी गाव अंधारात असताना संबंधित महावितरणच्या कर्मचाऱ्यांना अनेक वेळा निवेदन दिली, गावकऱ्यांनी तक्रारीही केल्या, पण महावितरणच्या हलगर्जीपणामुळे गाव अंधारात असल्याचे निवेदन देऊन देखील उपयोग होत नसल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे लोकसभा सहसंपर्क प्रमुख रमेश शिंदे यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. संबंधित कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अन्यथा रूमने मोर्चा आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. नुकताच वसमत तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आल्या असून चोंडी भैरोबा येथील रामेश्वर नामदेवराव जाधव यांनी पक्षवाढीसाठी आजपर्यंत केलेल्या योगदानाचा व तळागाळातील लोकांना पक्षाच्या विचाराशी जोडण्याचा प्रयत्न केल्याची दखल घेत रामेश्वर जाधव यांची भारतीय जनता पार्टीच्या वसमत तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीचे पत्र नुकतेच त्यांना देण्यात आल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. मौलाना अझहरी त्यांच्या अटकेच्या विरोधात वसमत येथे तीव्र आंदोलन करण्यात आलं आहे. या अटकेचा निषेध वसमत येथे करण्यात आला. मौलाना अझहरी यांचे त्वरित सुटका करावी, मीरा रोडवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध तथा कोल्हापूर येथील मस्जिदवर महानगरपालिकेची अनधिकृत कारवाईचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवांच्या संघटनेने जाहीर निषेध व्यक्त करीत मौलाना अझहर यांची त्वरित सुटका करावी तथा यात झालेल्या भ्याड हल्ल्याची सखोल चौकशी करून दोषींवर त्वरित कारवाई करण्याची मागणी मुस्लिम बांधवांच्या वतीने निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली. सेनगाव तालुक्यातील मातंग समाज बांधवाच्या वतीने दिनांक 7 फेब्रुवारी रोजी बोंबाबोंब आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा या मागणीकरता सेनगावच्या तहसील कार्यालयामध्ये बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. या संदर्भातचे निवेदन तहसील प्रशासनाला मातंग समाज बांधवांच्या वतीने देण्यात आले आहे. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार व लपून छापून चालणारे अवैध धंद्याबाबत कडक भूमिका घेतल्याचे पाहायला मिळते आहे. तसेच गंभीर गुन्ह्यातील आणि चोरी, जबरी चोरी, घरफोडी आणि दरोडा या गुन्ह्यातील आरोपी विरुद्ध कडक प्रतिबंधक कारवाई सुरू केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील इसापूर जलाशयातून शेनवडी रामवाडी उपसा सिंचन योजना राबवण्याबाबत सन 2008 पूर्वीपासून प्रस्ताव विचाराधीन आहे, परंतु त्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत कोणतीही कारवाई होत नसल्याने कळमनुरीच्या इसापूर जलाशयातून शेनोडी रामवाडी उपसा सिंचन योजना राबवण्यासाठी महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.